मोठा व्यापार तुमच्या या ठिकाणी आहे, तर काय समस्या विवाह मांडवामध्ये आहे किंवा ज्या झालेल्या नाही किंवा काय झालेलं आहे असं या ठिकाणी काय समस्या काय आहेत?
खूप काही समस्या आहे सांगायची म्हणजे तर यादी लागेल त्याला.
तो समस्या सोडू शकतो. बीजेपी कोण तसे 2-3 इच्छुक आहेत, पण त्या माणसाला नाळ आहे.
बरोबर. शिवसेनेत का नाही? शिवसेनेकडे
शिवसेना नाही, शिवसेना सगळे घरांशाही झाली ना.
हा.
कोणतं पद घ्यायचं आपल्या घरात, पुतणे झाला, वडील झाला, मुलगा झाला.
बरं. हा.
पाणी 8 दिवसाला येतं इथं, 8 दिवसाला.
पण इकडं सांगतात ना ते तुमच्या तर उशाला धरण आहे.
उशाला धरण आहे, पण काय फायदा त्याचा? आम्हाला पाणी नाही ना, 8 दिवस, 8 दिवस पर्यंत पाणी येत नाही ना.
काय समस्या ज्या सुटल्याच नाही?
इथं आरोग्याच्या समस्या असतील, शाळेच्या असतील, जिल्हा परिषद शाळेच्या भरपूर काही अशा समस्या आहेत जे 10 वर्षापासून काँग्रेसचा पहिले उमेदवार होता इथं, कोणत्याही समस्या सोडल्या नाही.
तुमचे नवथर सर जे आहेत ते इथं तर शिक्षक नाही म्हणते जिल्हा परिषदेला, इथे जिल्हा परिषद शिक्षक
कोणत्या आधीचे, मग आधीच्या याला विचारा ना तुम्ही प्रश्न. ह्या आत्ताच्या याला विचारून काय, हा नवीन आहेत सर, हे नवीन आहेत ना.
इच्छुक आहे ते.
हा इच्छुक आहे ते.
बरं बरं
आणि तुम्ही जुन्याला विचारायला पाहिजे ते.
बरं, मला सांगा, हे याचा बट्ट्याबोळ कोणी वाजवलं? काँग्रेसने वाजवलं का मग?
कोणत्या
या सगळ्या समस्या ज्या आता मांडल्या गेल्या, पाणी समस्या, ही समस्या, ती समस्या.
ह्या इथला जो जो राजकारणी इथला तो तो राहणार ना, प्रतिनिधी जबाबदार राहील ना.
महानगरपालिका निवडणुकानंतर आपण जर पाहिलं आता तर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत. त्याची तयारी सुद्धा आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुरू झाल्याचं सध्या चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामधील विहा मांडवा जो गाव आहे या ठिकाणी आलेला आहे. मोठा शेंगदाण्याचा व्यापार जो आहे या ठिकाणावर होतो आणि महत्त्वाची बाब ज्या या विहा मांडव्याची आपण जर पाहिलं तर या ठिकाणावरनं पूर्ण देशभरामध्ये जो शेंगदाणा जो आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या याच्यामध्ये कंट्रीजमध्ये त्या ठिकाणी जात असतो. महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी जर पाहिलं तर गेल्या 15 वर्षापासून आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती. नेमका या विवाह मांडव्यामध्ये काय समस्या आहेत, नेमकं काय आरोग्याच्या समस्या आहे, अशा समस्या आणि काय या ठिकाणी प्रगतीची कामं झालेली आहे हे देखील आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. महत्त्वाचा भाग जर आपण या ठिकाणी पाहिलं तर शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार विलासबापू भुमरे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार जे आहेत Sandipan bhumare यांचा हा गड मानला जाणार आहे हा पैठण तालुका. नेमकं या ठिकाणी काय विकास कामं झाली हे देखील आपण तेवढं पाहणार आहे. चला बघूया. विवाह मांडवीमधली या ठिकाणी जर संभाजीराजे चौक आहे, या ठिकाणी काही आपल्यासोबत काही व्यापारी सुद्धा मेडिकलवाले या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. दादा, कधीपासून तुम्ही या ठिकाणी राहता?
7 वर्ष झाले.
7 वर्षापासून.
मेडिकल.
काय या ठिकाणी अशा मोठा व्यापार तुमच्या या ठिकाणी आहे, तर काय समस्या विवाह मांडवामध्ये आहे किंवा ज्या झालेल्या नाही किंवा काय झालेलं आहे असं या ठिकाणी काय समस्या काय आहेत?
खूप काही समस्या आहे सांगायची म्हणजे तर यादी लागेल त्याला. खूप काही आहे.
काय समस्या? मोजक्या 5 समस्या काय?
म्हणजे काहीच नाही, गावाचा काहीच विकास नाही मागचा काही त्या हिशोबानं पाहिजे त्या हिशोबानं काहीच विकास हा सगळा समस्या.
रस्ते असेल, पाणी असेल, काय काय समस्या काय आहे?
सरकारी दवाखान्याची व्यवस्था हो पेशंटची ते आता मेडिकलच्या ह्याच्यातला प्रश्न आहे, तिथं ॲम्ब्युलन्स नाही, त्याच्यानंतर तिथं आपलं डॉक्टर वेळेवर नसतात, औषधं पण पेशंटला भेटत नाही व्यवस्थित, असा विषय भरपूर आहे.
समस्या आहे रस्ते,
हा रस्त्याचे आता लागले थोडे थोडे सोयीला, पण काही काही आता आमच्या इकडला पूल तुटून गेला कॅनलवरचा. मग अशा काही भरपूर समस्या आहेत ना, त्याला तोंड द्यावं लागतं.
बनला की नाही आता?
हा, नाही बनला अजून.
बनला की नाही? अजून बनलाच नाही.
नाही नाही.
बरं, मग मला सांगा, इकडच्या रस्त्याचं कसं आहे?
इकडच्या रस्त्याचं म्हणजे अजून काही धुळीत आहेत, काही चालू आहेत.
पाण्याची समस्या?
पाण्याची समस्या खूप आहे.
तिथे धरण उशाला कोरडं घशाला.
तसाच विषय पैठण तालुक्याचा.
बरं, काय मला सांगा की आता जर पाहिलं तर काय आता समस्या, आपण आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तुम्ही अनेक समस्याचा पाढा या ठिकाणी मांडलेला आहे. काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती, राष्ट्रवादीची सत्ता होती, या समस्या सोडू शकले नाही ते?
नाही समस्या सोडू शकली.
काय वाटतं आता पुन्हा कोण असं वाटतं की जे कोणता पक्षाचा सत्तेत आला तर ते सोडू शकते समस्या?
आता बीजेपी शिवाय पर्याय नाही ना.
बीजेपी का?
वरच्या लेवलच्या जागा बघा, परत डबल इंजिन सरकार आहे, त्या हिशोबाने पर्याय नाही वाटतं बीजेपी.
धनुष्यबाण बी नाही तर.
नाही, धनुष्यबाण काही करू शकत नाही. याच्या अगोदर नसतं केलं मग त्यांनी काही केलं करायचं असतं तर.
अजून देखील आपल्यासोबत काही बांधव या ठिकाणी याच्यामध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दादा,
हो, इथलेच.
काय काय समस्या आहे इथल्या?
हेच आता यांनी सांगितल्यासारखं पाणी, रस्ता.
त्यांचं ऐकून म्हणू का?
नाही नाही, खरंच समस्या आहेत ना, समस्या आहेत.
तर कोण असं वाटतं या समस्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी सोडू शकेल नाही?
नाही नाही, बीजेपी दिल्लीत.
बीजेपी सोडेल?
हो, दिल्ली ते गल्ली सत्ता आहे बीजेपीची ना.
बर, निधी पटकन येऊ शकतो.
फंडिंग वगैरे व्यवस्थित. हो हो हो.
इथं तर बापू बी आहेत, भुमरे पण आहेत.
हो, पण तरीही बीजेपीच राहील चांगली.
बीजेपी.
हा, असं आमचं व्यक्तिगत मत आहे.
बर बर. बीजेपी कोण कोण इकडे इच्छुक?
इच्छुक इकडं हरिपंडित उमेदवार आवडतात आम्हाला नवथर.
हो, तर का कोण काय करतात ते?
काही नाही, ते उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचं ITIचं कॉलेज आहे.
बर बर.
हो.
म्हणजे बाकी कोणी भाजपमध्ये शिक्षक नाही काय?
नाही, बाकी पण आहेत, पण उच्च शिक्षित आहे, जनसामान्याला धरून माणूस आहे, तो समस्या सोडू शकतो.
हां.
बीजेपी कोण तसे 2-3 इच्छुक आहेत, पण त्या माणसाला नाळ आहे.
बरं. शिवसेनेत का नाही? शिवसेनेकडे इच्छुक नाही?
शिवसेना नाही, शिवसेना सगळे घरांशाही झाली ना.
हां.
कोणतं पद घ्यायचं आपल्या घरात, पुतणे झाला, वडील झाला, मुलगा झाला, लोकाला काही ऐक नाही.
बर बर. हां.
कार्यकर्त्यांना काय करायचं, सतराच्या दुसरा जगणे
त्यांचं तर लय मोठं घर आहे तिकडे शहरामध्ये.
इथं नाही ना काही विकास, विकास नाही ना. विकास दाखवा ना कुठे विकास तुम्हाला दिसतोय का?
पण विकास गेला कुठं मग?
घरांशाहीत घरातच गेला सगळा तिजोरीत.
पण सत्ता तर इकडे काँग्रेसची होती ना.
काँग्रेसची जरी होती, आता बीजेपी शेवट आता बीजेपीला म्हणून हे करणं एकदा.
नक्कीच आता पाहिलं तर भारतीय जनता पार्टी ही समस्या सोडू शकते. एक नवीन नाव समोर आलेलं आहे, नवथर सर म्हणून असं नाव आहे, उच्च शिक्षित म्हणून देखील. अजून देखील काही आपल्यासोबत नागरिकांना या देखील चर्चा करणार आहोत. अजून काही दुकान आपण चर्चा करणार आहोत या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता की मोकट जनावरांचा कसा या ठिकाणी देखील सुळसुळाट आहे. मस्त रस्त्यावरती या ठिकाणी मस्त हे बसलेले आपल्याला पाहायला मिळते. काही नागरिक सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. मी पहिल्यांदा सांगितलं की व्यापाऱ्यांचा हा गड समजला जाणार हा जिल्हा आहे, तालुका आहे सॉरी. काय तुम्ही कधीपासून राहता इकडे?
30, 35, 40 वर्ष झाली.
30 का 35 का 40?
40 वर्ष.
40 वर्षापासून. काय 40 वर्षापासून राहता तुम्ही या ठिकाणी, काय समस्या आहे असं ज्या विवाह मांडव्यात आता निवडणुका लागलेल्या आहेत, काय समस्या इथल्या ज्या सुटायला पाहिजे?
सारं सुटायला पाहिजे रोडच्या त्याच्या.
काय सुटायला पाहिजे?
हा.
मग समस्या असतील ना काही मोटर म्हणून?
समस्या रोडच्या, गावाच्या, पाण्याच्या.
पाणी 8 दिवसाला येतं इथं.
हा.
पाणी 8 दिवसाला येतं इथं. 8 दिवसाला.
पण इकडे सांगतात ना ते तुमच्या तर उशाला धरण आहे इथं.
उशाला धरण आहे, पण काय फायदा त्याचा? आम्हाला पाणी नाही ना. 8 दिवस, 8 दिवस पर्यंत पाणी येत नाही ना. आता 15 दिवस झाले, आता मोटर जळाली.
कोण जबाबदार कोण आहे याला?
ग्रामपंचायत, दुसरं कोण मग?
आता निवडणुका जिल्हा परिषदेच्या लागलेल्या, आपण त्या अनुषंगाने घेऊन राहिलोय.
खरं आहे ना तुमचं, पण जर पाण्याची समस्या नाही मिटली तर फायदा काय त्याचा गावात?
पण इथं 15 वर्षापासून काँग्रेसची सत्ता आहे तरी सुटू शकले नाही.
बीजेपीची आहे ना सध्या, आहे 15 वर्षापासून आहे त्यांची, पण नाही ना सध्या समस्या सुटतच नाही ना.
पण काय वाटतं कोण सोडू शकतंय?
कोण सोडू शकतं आता? जे चांगलं नेता राहील ते सोडीन.
पण चांगला कसा आता कसा ओळखायचा?
सारे खाणारेच भेटलेले, दुसरं काय?
मग आता कोण असं वाटतं का कोण सगळे खाणारच आहे ना, देवा तर लागेल ना, निवडून आणावं लागेल ना.
ते तर आहे.
कोण असं वाटतं? प्रश्न आहे, प्रश्न हो, गंभीर प्रश्न. काय वाटतं तुम्हाला, काय समस्या ज्या सुटल्याच नाही?
इथं आरोग्याच्या समस्या असतील, शाळेच्या असतील, जिल्हा परिषद शाळेच्या भरपूर काही अशा समस्या आहेत जे 10 वर्षापासून काँग्रेसचा पहिले उमेदवार होता इथं, कोणत्याही समस्या सोडल्या नाही. सध्याचे रनिंग उमेदवार हरिपंडित नवतर हे असे वाटतील की ती सगळ्या समस्या सोडतील, ते निवारण.
कोण आहे नवतर कोण? 2-3 वेळेस नाव ऐकलं मी ते.
हरिपंडित नवतर सर आहेत, ते प्राध्यापक आहेत, बीजेपीचे कॅन्डिडेट आहेत.
उच्च शिक्षित आहेत ते.
उच्च शिक्षित आहे.
हा.
बरं, मग बाकी काही शिक्षण नाही का?
शिक्षणाची गोष्ट नाहीये सर, समस्या सोडणं सामान्याची ते झटतात सामान्यासाठी, त्याच्यामुळे त्यांचं नाव घेते.
तुमचे नवतर सर जे आहेत ते इथं तर शिक्षक नाही म्हणजे जिल्हा परिषदेला, इथे जिल्हा परिषद शिक्षक
कोणत्या आधीचे, मग आधीच्या याला विचारा ना तुम्ही प्रश्न, ह्या आत्ताच्या याला विचारून काय, हा नवीन आहेत सर, हे नवीन आहेत ना.
इच्छुक आहे ते.
हा, इच्छुक आहे ते.
बरं बरं
आणि तुम्ही जुन्याला विचारायला पाहिजे ते.
बरं, मला सांगा, हे याचा बट्ट्याबोळ कोणी वाजवलं? काँग्रेसने वाजवलं का मग?
कोणत्या
या सगळ्या समस्या ज्या आता मांडल्या गेल्या, पाणी समस्या, ही समस्या, ती समस्या,
ह्या इथला जो जो राजकारणी इथला तो तो राहणार ना, प्रतिनिधी जबाबदार राहील ना, कारण की जो देणारा कोण आहे प्रतिनिधी राहणार ना.
बरोबर, आपणच निवडून दिलं त्याला.
हा, आता मग तेच, आता तेच असेल ना.
बरं बरं पण मला सांगा, ही नवतर सर कोणत्या पक्षाकडून?
बीजेपी.
भाजपकडून.
हा.
भाजप लईच काय, भाजपचं काही धोरणच कळा ना मला, भाजप लईच दिसून आहे. हा, आता हे आता आपल्याकडे जुने जाणकार आपल्यासोबत आहेत. का हे काय सगळे
पोळ्या सामान पोळ्या.
कोयाचं पोळ्या सामान आहे.
हा.
कधी पोळा?
पोळा आता याच्यामध्ये येईल ना श्रावण महिन्यात शेवटला. हा.
श्रावण महिन्यात पोळा येत, बरोबर आहे.
हो.
हा, मला सांगा काका, तुमचं काय नाव पहिलं?
कचूर गणपती पुतळा म्हणून.
बरं बरं. काका मला सांगा, तुम्ही आता किती वर्षापासून तुम्ही या गावात राहता?
या गावात जन्म इथलाच आहे माझा.
जन्म इथला आहे, बरोबर.
हा.
मला सांगा, जन्म तुमचा इथला आहे तर काय वाटतं, हे व्यापाऱ्यांचा गड असं म्हणून जातं, शेंगदाण्याचा मोठा व्यापारी या ठिकाणी आहे, तर पण समस्या ज्या आहेत, अनेक समस्या या ठिकाणी आहेत, त्या समस्या काय अशा कोणत्या सुटू शकलेल्या नाही?
समस्या बरंच युती सरकारने सोडलेलं आहे.
युती कोणती?
आपलं भाजप शिंदे सेना आहे.
हा, युती सरकार.
हां.
बरोबर.
हां.
त्यांचं लयच फाटलं ना हो पण.
ते आता काय पुढच्या हाय लेवल सांगता येत नाही साहेब, हाय लेवल सांगता येत नाही आम्हाला.
हाय लेवल सांगताय, स्थानिक लेवलला.
आतापर्यंत काम चांगलं केलं असं होतं. मुख्यमंत्री आपलं आपलं कोण्या पंतप्रधानांनी आतापर्यंत शेतकऱ्याला काही दिलेलं नाही. तर ते आपलं शेतकऱ्याला जे 4,000 2,000 येतात ना, आतापर्यंत पंतप्रधानांनी कुणी दिलेलं नाही.
मागच्या याच्यामध्ये कोणची सत्ता होती इथं?
हां,
मागच्या याच्यामध्ये कोणाची सत्ता होती इथं?
मागच्या व्यवस्था म्हणजे याचीच भाजपचीच होती ना, शिवसेना.
काँग्रेस सांगता येते तिकडं.
नाही, काँग्रेसचे नव्हते.
काँग्रेसची नव्हती.
हां.
मग आता म्हणजे समस्यामध्ये काय काँग्रेस भाजप जबाबदार आहे का?
हां, नाही नाही, सेनेचे, शिंदे सेनेचे.
शिंदे सेने जबाबदार आहे.
हां.
त्यांनी सोडल्या नाही?
हां,
सोडल्या नाही त्यांनी समस्या?
सोडलं ना,
सोडल्या.
सोडल्या.
सोडलं सोडलं बीड बीड.
आता तुमच्याकडे पूल बी पडला म्हणते, आम्हीच बातम्या केल्या, ते पूल पडला होता, तो झाला नाही अजून.
आता ते एवढं सांगता येणार नाही. पूल पडला म्हणजे काय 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 म्हणा.
ते तिकडे पूल पडला तुमच्याकडे, तो झाला नाही अजून.
हा हा, इंडिया हा. होईल ना मग आता, शासकीय काय अडी अडचण असते ना.
आता आमदार मग होतोय कुठे मग?
हा, नाही नाही, होणारच आहे ना ते बोल.
आमदार मग होतोय कुठे? पूल होणार आहे.
हा.
आपण किती दिवस झाले त्याला आता?
नाही रे, किती 8 ते 10 दिवस झाले ते पडून.
नाही नाही, बरं झालं, महिना झाला, महिना झाला,
<laughs> काही माहित नाही का?
नाही, एक महिना झाला असेल.
मलाच कळणार, मी गावातला तुम्ही गावातले.
हा मग.
महिना झाला साहेब. हा.
महिना महिना झाला.
हो.
बरं, मला सांगा की आता मी बऱ्याच ठिकाणी फिरलो या ठिकाणी एक नाव समोर ते नाव एक नवीन येऊ लागले नाव की उच्च शिक्षित आहे, नवथर म्हणून आहे त्या ठिकाणी, ते भारतीय जनता पार्टी ते ना असे सोडतील असे देखील काय वाटतं, पण तुम्ही जर जाणकार आहात, काय वाटतं उच्च शिक्षित दिला तर या समस्या सुटू शकतात का?
कोण?
आता एक नवथर म्हणून कोणतं नाव आलं मी आता ऐकलंय.
तरुण कार्यकर्ता चांगला आहे तो, शेतकऱ्यासाठी परत बँकेत जाणं, तहसीलमध्ये जाणं, हे काम करतो तो. हो.
पण या समस्या सुटतील का असं वाटतं का ते नंतर तरी?
आमदार याला काय याला जिल्हा परिषदला सोडू शकते ना.
हा? सुटू शकते.
हा, आता कोण येते हे सांगता येत ना साहेब कोण.
हा हा.
हा.
पण आणणारे तुम्हीच आहे ना?
हा, आणणारे आता पब्लिक आहे.
आणणारे तुम्हीच आहे.
हो, मी म्हणजे पब्लिक.
हा हा.
हो.
कोण कोण इच्छुक, कोण कोण इकडं?
काय सांगता ना साहेब, आता मी आज वय रिटायर्ड माणूस झालेलो आहे.
हा.
आता गावातून
दोन चार आहेत,
तुम्ही काढ, कोण कोण आहे?
हा.
दोन चार आहेत ना आपले.
हा.
हा, भाजप आहे, सेना आहे,
कोण किती लोक येईल
बरोबर बरोबर.
काँग्रेस आहे, हे राहणारच आहेत ना आता.
सर्व यांना सगळ्याला गडबड आहे विकास करायची का?
हा.
सगळ्याला गडबड आहे विकास करायची. हा, आम्हाला विवाह मांड्याचा विकास करायचा, बरोबर आहे. काय वाटतं, तुम्ही कधी बसून राहता?
बरेच दिवस बघ.
बऱ्याच दिवसापासून. काय वेगळं समस्या, काय समस्या ज्या सुटल्या नाही?
विकास नाही, विकास विकास खड्ड्यात गेला.
कुठे गेला विकास? कोणी घातला?
विद्यमान जिल्हा परिषद सदस्य.
हा, म्हणजे काँग्रेस दिसतं मध्ये का बरं, काँग्रेसनी सगळं हे घालं मग.
हा, काँग्रेस. हो.
पण काय समस्या काय इथलं?
विकासच नाही इथं काहीच.
पण विकास म्हणजे समस्या असतात ना.
पाणी नाही, पाणी नाही, काही नाही, रोड नाही, काही नाही, स्वच्छता नाही, आरोग्य सेवा नाही.
हा. अहो, विवाह मंडळाचं नाव तर फार देशाच्या लेवलला काय घेतलं जातो.
पण विकास नाही ना, नाव घेतलं जातं फक्त.
हा.
आमदार महोदयाने पण नाही केलं.
हा,
आमदार महोदयाचं बी लक्ष नाही का?
आता जिल्हा परिषद सदस्य जे आहे ते विकास करेल ना.
जबाबदारी सगळ्यांची असते ना.
आमदार मोदीने केलं ना,
काय केलं?
रोड वगैरे केले,
रोड आता तर नाही म्हणले तुम्ही.
रोड वगैरे केले आमदार मोदीने.
रोड केले फक्त. हा, दळणवळणासाठी रोड झाले बाबा, दळणवळणासाठी रोड झाले सांगताय.
हो.
मग पाण्याची समस्या अजून काय? तुम्ही कधीपासून राहता?
मला 25 वर्ष आहे.
25 वर्षापासून राहता.
हा,
आता काय 25 वर्ष तुम्ही युवा दिसतात जरा जरा, पण काय वाटतंय 25 वर्षात काय समस्या अशा ज्या सुटलेल्या नाही?
सुटलीच नाही तर समस्याच सगळ्या इथे,
हो, समस्याची सुटलीच नाही.
सगळ्या समस्या.
आता हे तर म्हणजे सोडले रस्ते झाले म्हणे.
रस्ते काय, एक रोड झाला मेन तेवढा, ते बी लय झटून झटून झाला ते.
बरोबर.
हा, लोक झोपले इथे या म्हणतले तवा झाला ते.
मग त्यासाठी बी आंदोलन करायला लागलं गावकऱ्यांना.
गाव बंद झालं 3 दिवस,
अरे बापरे बापरे बापरे.
तवा ते झालेलं, असं नाही झालं.
पण मला सांगा की आता यांनी सांगितलंय जे पहिले जे काँग्रेसवाले होते यांच्यामुळे हा विकास या ठिकाणी झाला नाही, कारण यांच्याकडे होते
सगळे जे कोण सगळे एकाच माळीतले म्हणे सगळे.
बर,
हा, कोणाला नाव ठेवून उपयोग नाही, सगळे सारखेच आहे.
सगळे सारखेच आहेत.
हा,
एकाच माळीचे म्हणे. पण आता लय त्याने सांगितलं बाबांनी मला की लय जण आता याच्यामध्ये आता रेसमध्ये म्हणलं लय लय जण स्पर्धेत आहे.
रेसमध्ये सगळे जे बाहेरचेच रेसमध्ये, गावातलं कोण नाही.
कोण गावातलं कोणी?
गावातलं पाहिजे ना, सगळे बाहेरचेच झाले आतापर्यंत.
सगळे बाहेरचेच आहेत.
हा,
बरं, सगळे बाहेरचे सांगू लागले. हे हे युवकांचा आवाज आहे, गावातला पाहिजे
गावातलं पाहिजे माणूस, जिल्हा परिषद मेंबर सर हे गावातलं पाहिजे म्हणतात, तर तो माणूस इथं काम करील ना.
त्याला विचारता येतं.
बाहेरच्या तिकडे जातो संभाजीनगरला, लांबून बाहेरून.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय तिकडे काय?
तिकडच नाही पैसे नाही तिकडं, इकडं काही नाही.
इकडे काही नाही, इकडे खड्डे.
हा, इकडं मतदान आहे फक्त फुकट मध्ये,
ते पुलाचं काय झालं?
काही नाही झालं.
पडलं ना ते पूल.
त्याला काय करता आता, त्याला सगळेच पडलेले इथं, एक बी चांगलं नाही.
हा, पण आता बनायलाच बरं बापरे.
हा,
पण तिथे पाण्याची बिली समस्या आहे.
पाणी येतं आता चांगलं, पाणी येतं 4-5 दिवसात, 4 दिवस,
हा, पाणी येतंय का किती दिवसाला? लोक 4-8 दिवसाला पाणी. तुम्ही पाणी येतंय
4 दिवसात पुरतं इथं लोकांना. ते संभाजीनगर सारखं नाही, 8 दिवसात लोक आरडायचे, इथं नाही तसं, इथं पाणी आहे.
पण तिकडे तिकडे म्हणतात ना, हा पाणी आहे म्हणतात का?
हा,
बरं बरं. पण ते आता हे सांगत वरची लेवल तर महायुती ना.
नाही महायुती आपलीच आहे ना हो.
हा,
पण हे खालचे असे नाही, नीट नाही ना, वरचे चांगले पण खाली नीट नाही, असं आहे ते.
हे नीट राहत, पण खालच्यामुळे प्रॉब्लेम आहे का? असं आहे. दादा मला सांगा आता तुम्ही कधीपासून राहता?
मी इथे 10 वर्षापासून, 10 ते 15 वर्षापासून मला जसं कळतं तसं इथं आई वडिलापासून.
काय आता ठीक आहे, ह्या झाले बाबांनी बऱ्याच समस्या सांगितल्या. काय अशा मुख्य समस्या ज्याला रोज रोज तुम्हाला समोर जावं लागतंय?
आता मध्यंतरी इथं रस्त्याचे वगैरे भरपूर समस्या होत्या, आता चांगल्यापैकी रस्ते बी झालेत. तुम्हाला माहीत असेल नसेल, आपलं पैठणपर्यंत रस्ता नव्हता, इकडं पाचोडपर्यंत नसतं, इकडं बी थोडं समस्या आहे अजून थोडंफार. पण पाण्याची वगैरे ग्रामपंचायत लेवलवर पाण्याची बी झालेली आहेत. पण मग जसं डिवायडर असू द्या, झाडे असू द्या डिवायडरवर, लाईट असू द्या चकचकीत, ह्यात थोड्या समस्या आहेत.
बरोबर,
बाकी मग तुमच्या विहिरीच्या असू द्या, लोकांना शेतकऱ्यांसाठी काही बाबा योजना असताना ज्या योजनेचा उपक्रम राबवत नाही कोणी, काय समजा ग्रामपंचायतमध्ये जी ग्रामसभा वगैरे ह्या गोष्टी होत्यात, ह्या कागदोपत्री होत्यात किंवा थोडेफार होत्यात.
योजना असतात त्या. हम्म.
आता याचा आणि ग्रामपंचायतचा आणि जिल्हा परिषदचा काही संबंध येत नाही, पण तरी बी जे एक जिल्हा परिषद सदस्य जर असला तर त्याचा एक अधिकार असतो किंवा तो थोडंफार वजन पडतच ना, नेता कशासाठी लावलेला आहे,
हम्म. बरोबर बरोबर आहे. प्रतिनिधी निवडायचा म्हणजे काय लावणार, बरोबर आहे.
काय पाहिजे, आपण एज्युकेटेड आहे काय. आता सध्याची व्यायाम मंडळाची कंडिशन अशी आहे, मी बाहेर गावचाच आहे, मी आई ह्या गावचा जावई आहे, माझे वडील जावई आहेत समजा, माझं गाव इथून सालवड गाव आहे.
हा. बरोबर बरोबर.
पण की बाबा लोकांच्या या गावाचे सध्याच म्हणणं आहे की बाबा इथून मागचं सारे गावचे बाहेर गावचा जिल्हा परिषद मेंबर राहायचा किंवा पंचायत समिती मेंबर चालू रनिंग लहू पाटील डुकरे आहेत, त्यांचं बी चांगलं काम आहे पहिल्यापासून, गावाच्या राजकारणात बी चांगलं योगदान त्यांचं.
हो. नाही, विषय तुम्ही गावाचा आणि बाहेरचा नाही, विषय हे विकासाचा आहे. इथं विकास झाला का?
मग विकासाचा मुद्दा तिथंच उत्पन्न होतो की त्यांचं म्हणणं गावकऱ्याच्या नजरेत काय होतं की बाबा हा गावातला माणूस आहे, ह्या गावावर डिपेंडन्सी, मोठं गाव आहे.
हा. हा.
आता तुम्ही बघितलं लोकसंख्येवर ह्या गावाच्या वोटिंगवरच माणूस निवडून येतो.
बरोबर.
खेड्यापाड्यातलं मतदान काही पाहुणे रावळे डिवाइड होतं, पण विकास होत नाही असं म्हणतात.
आपण ते आता तर हे विकास होत नाही, पण ते तो रस्ता मुख्य जो म्हणला त्याच्यासाठी तो गावकऱ्यांना झोपावं लागलं, 3 दिवस गाव बंद होतं.
गाव बंद होतं त्या काळात, मला वाटतं काँग्रेसचं सरकार होतं वाटतं, त्या टायमाला पार भुमरे साहेबाबरोबर अंडे फेकायची बारी आली, इथपर्यंत भयानक उद्भवली होती. पण त्या टायमाला त्यांचे वडील काही वारले होते, ते आले नव्हते, वडील का आई वारली होती, इथपर्यंत वातावरण.
म्हणजे जबाबदारी समजा.
पण केलं त्यांनी, थोडा विकास उशिरा झाला, पण आता काय रस्ते झालेले आहे, रस्ता, पाणी ह्या गोष्टी सारे.
हा, आला आला.
आता फक्त जो प्रतिनिधी निवडून येईल त्याच्याकडून अपेक्षा लोक एज्युकेटेड थोडंफार शिकल्या सवरलेलं पाहिजे, जेणेकरून जे आता सध्याच पहिले भाऊसाहेब पाटील काळे आहेत, आता प्रदीप नरके आहेत, नवतर सर आहेत, विनोद तांबे साहेब आहेत.
कसा पाहिजे, कोण असं वाटतं, कसा प्रतिनिधी यायला पाहिजे? असेल ना का ते नाव तुमच्याकडं कोणी आहे का शिकलेलं कोणी? कोणी कोणी? हं.
आता याच्यावर पक्षावर डिपेंडन्सी, आता त्यांना सुद्धा ही गोष्ट माहीत झालेली की सध्याची परिस्थिती काय, लोक हुशार झालेत.
हा.
इथून माग चालत होतं मतदान द्या, रस्ते द्या,
बरोबर. बरं, आता तुम्ही जे एवढे नावं घेतली, आता हे 4-5 जे नावं जे घेतली, मग हे सगळ्यांना विकास करायची जर राहावं लागलेली का?
लागणार त्यांना कळून चुकलं ना परिस्थिती काय झालेली. आता तुम्ही कोणत्या मुद्द्यावर लढता? जिल्हा परिषद पंचायत समिती जातीवादी जातीच्या याच्यावर कास्टच्या याच्यावर तर लढता येत नाही.
जात होते.
तुम्ही रस्त्याचं बोलू शकत नाही, रस्ते झाले आहेत, ग्रामपंचायत लेवलला रस्ते झाले आहेत. तुम्ही कोणत्या याच्यावर मुद्द्यावर मागणार? तुम्ही हेच मागणार ना की मी आता हा निधी आणतो, मी उपक्रम लाभवीन, मी विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस तयार करीन, मी जिम तयार करून देईन.
बरोबर. हम्म. बरं, मला तुम्ही आता हे ठीक आहे, निधी तो येईल तो झाला, समस्या ज्या तुम्हाला आता सांगितल्या, तुम्ही मला समस्या काही सांगू राहिले काही झाल्या सांगू राहिले, नेमकं काय आहे की समस्या सुटल्या की नाही सुटल्या?
आता मला जे समस्या वाटत होत्या, जे दैनंदिन जीवनात वागण्यात येतात, पाणी, लोकांच्या जे मूलभूत गरजा आहे, अन्न, पाणी, वस्त्र, हे सगळ्यांनी मिळून सोडल्या.
हा. कोणी सोडल्या या?
काही आमदार साहेबांनी सोडल्या, काही जिल्हा परिषदने सोडल्या, काही पंचायत समितीने सोडल्या.
म्हणजे मग सगळे या सगळ्यांचं योगदान आहे, बरोबर आहे.
असं एकाचं योगदान नाही याच्यात.
हा, हे राहिले होते बघा. तुम्ही कधीपासून राहता?
मी 40 वर्षापासून.
40 वर्ष. काय नाव तुमचं?
संदीप धायकर.
काय संदीप भाऊ, मला सांगा, आता समस्या ज्या सांगितल्या, काय अशा ह्या गाव विवाह मांडल्या समस्या? आता परत तुमच्या दारात येणार आहेत, मतदान मागणार आहेत, आम्ही हे करू ते करू ते करू, ओके ओके ओके, ते त्यांचं कामच आहे. पण काय समस्या ज्या सुटलेल्या नाहीये?
आता पाणी प्रश्न समजा, पाण्याचा प्रश्न आहे, धरण असताना सुद्धा सुटलेलं नाही.
म्हणजे तुशाला धरण पण कोरडं घाशाला आहे.
हा, बाकी काय नाले सफाई गरम.
बरं, पाणी आहे नळाला पाणी येतं?
हा, 8 दिवसाला.
8 दिवसाला. अरे बापरे. म्हणजे असं म्हणता येईल का बरं इथल्या भगिनी आहे की यांच्या डोळ्याला पाणी पण नळाला पाणी नाही?
हा, म्हणता येईल तसं.
बरोबर आहे.
हो.
मग ही परिस्थिती करून सोडली, ही परिस्थिती कोणी आणली बरं?
आता ते आता जे राजकारणी लोक समजा जे सत्तेत आहे.
राजकारणी आपणच निवडून दिली तेच.
हा, मग आता आपण बरोबर आहे.
<laughs> बरोबर. पण हे सांगितलं की गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेस बी जबाबदार आहेत म्हणतात.
आता जे सत्तेत असेल त्यांनी कामं नाही केले ते जबाबदार राहतील ना.
बरोबर. काय वाटतं असं कोण आता बरेच आता निवडणुका लागल्या, पुन्हा तेच, कोण सोडले समस्या असं वाटतंय?
आता ते सर आहे हरिपंडित नवथर सर, बीजेपीचे.
अरे काय भाजपचे आहे का?
हा सर,
कुठं असतील बरे?
हे पैठण आहे. अरे इथं येते ना.
हा, येत इकडं.
हा, मग आता.
बरं, नक्कीच आपण जर पाहिलं तर एक नाव चांगलं चर्चेमध्ये सध्या पाहिलं तर नव्हतं सर म्हणून, मात्र हा येणारा जनता जनार्दन आहे, नेमकं काय ठरवतील हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचं आहे. पोळा आहे, पोळ्यामुळं महत्त्वाचं या ठिकाणी साहित्य देखील लागणं, हे काही युवक आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं?
सतीश तांगडे.
सतीश तांगडे.
हा,
तांगडे भाऊ, मला सांगा काय असं गावाची समस्या आहे जी पाहिजे?
गावातल्या समस्या हे चालूच राहतात. कोणाला किती आता समजा पहिले लोक धोतर घालायचे, आता जीन्स पॅन्ट घालतात. उद्या त्यांना वाटतं की हा पॅन्ट घालावं. या समस्या उद्भवताच. आणि इथं जे समस्या काहीच नाहीये, समस्या काही नसतात.
काय काय समस्या, काय समस्या आहे पण काय सगळं झाले, पाणी आहे, आपण ते आता 8 दिवसाला पाणी,
आता ते हे बघा, ऐका, आता मला तुम्हाला टॅक्स भरायचा नाही, ग्रामपंचायत कशावर चालते?
ती समस्या आहे की नाही? बरोबर.
टॅक्सवर चालते.
याला जबाबदार कोण मग?
आपणच स्वतः लोकशाही, लोकशाही आपणच ना, आपणच जबाबदार.
तुम्ही मतदार राजा. नाही, लोकशाही तुम्हीच ना, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, चालवायची कोणी मग आधी?
आपण जर चालू नाही झालं, आपण चालवावं लागते ना.
बरोबर आहे.
हा, आता समजा 500 रुपये घ्यायचे आणि मतदान करायचं आणि मग परत म्हणायचं की रस्ते होत नाही.
मग आमदार कोण इथले? आमदार कोण इथले?
भुमरे साहेब, भुमरे साहेब.
भुमरे साहेब. सुटल्या का समस्या?
हा, भरपूर सोडले.
काय सुटल्या?
400 विहिरी आल्यात गावात, घरकुर आलेत, पैठण तालुक्यात विकास झाला.
बर बर. तरी गावकऱ्याला झोपावं लागलं रस्त्यासाठी.
नाही नाही, आता ते गावकऱ्याच्या त्यावेळेच्या समस्या होत्या, त्यावेळेस होता तशी कंडिशन.
हा, 5 वर्ष.
आता आम्ही इथून शेवगावला जायचो, शेवगावला जाताना रस्ता एकदम चकाचक राहायचा आणि आमच्या इकडे आल्यानंतर खड्डे राहायचे. आता आमच्या इकडे इतकं मस्त रस्ता झालेला आहे आणि शेवगावकडे जर गेले तर तुम्ही जाणारच नाही, इतकं
बरं, समस्या रस्त्याची समस्या सुटले, पाण्याचे बाकी फक्त.
हा, पाण्याची शिक्षकाचं तर जवळपास महाराष्ट्रात ती कंडिशन आहे.
शिक्षकाचं काय इथलं? आरोग्याचं काय? आरोग्याचं काय?
आरोग्याचं ठीक आहे,
काय
दवाखाना आहे, ॲम्ब्युलन्स आहे, प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे, पण आता त्याला बजेट नाही.
ॲम्ब्युलन्स आहे? हा, प्रायव्हेट आहे. अरे त्याला बी बजेट नाही का?
शासनाकडून नाही.
समस्या आहे की नाही?
आता ते समजा झेडपीची जी समस्या आहे, आता जी आरोग्याची जी समस्या तुम्ही सांगितली, वरतून जर बजेट आलं, जर बजेट दिलं सरकारने,
आता समस्या कोण सोडायची आता? हो ना, मग निवडणुका जिल्हा परिषदेच्या नाही मग या. हो, बजेटसाठी तर निवडून द्यावं लागेल ना कोणाला तरी.
पण वरतून बजेट द्यायला आता खाली जर दुसरा आला, दुसऱ्या इतर पक्षाचा आला, तर तो काय बजेट आणणार आहे?
कोण वाटतं कोण?
सत्ता प्लस.
हो बाबा, पर कोण कोण वाटतं कोण सोडेल ही समस्या मग?
आता पक्ष सत्ताधारी पक्षातला कोणी जरी आला तरी सोडवणार ते.
कोण असं असेल ना कोणी
आता सत्ताधारी पक्ष सध्या कोणी इथं?
सत्ताधारी भाजप
भाजप आहे, शिवसेना आहे.
राज्यात का केंद्रात?
राज्यात शिवसेना आहे ना आणि महायुती.
महायुती. बरोबर, महायुती आहे. मग ते महायुती झाला पाहिजे का?
महायुतीच येणार इथं.
महायुतीचाच येणार आहे.
हा.
भाजप का शिवसेना?
इथं शिवसेना.
इथं शिवसेना येईल का?
हा.
ते समस्या सोडतील का?
हा.
म्हणजे समस्या आहे.
समस्या अशी नाहीये, पण ज्या समस्या उद्भवणार त्या सोडवणार.
बर
आता समस्या काही ज्याला वाटतं त्यालाच येत त्या.
बर, त्याला वाटतं त्याला अनेक समस्या आहे ज्या सांगण्यात आलेल्या आहे. बऱ्याचशा काही जणांनी समस्या या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे की ही गेल्या जर आपण पाहिलं तर 15 वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, त्या अगोदर राष्ट्रवादीची सत्ता होती, असं देखील यातून माहीत झालंय. मात्र समस्या अनेक आहे आणि हे पुढे तरी सुटतील का आता हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महत्त्वाचा विषय हाच आहे कारण की चांगला उच्च शिक्षित उमेदवार जो आहे या ठिकाणाहून देण्यात यावा, हा मेळावा आहे देखील अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त करण्यात आलेली आहे. Story.comसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर, पैठण, विवाह मांडवा.